कोट्यवधींच्या Nirmal multi state credit cooperative सोसायटीमधील कथित निधी गैरव्यवहार प्रकरणी विशेष SIT स्थापन करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. या प्रकरणाचा तपास CBIकडे न देता विशेष SIT स्थापन करण्याचा आदेश सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाला बागची यांच्या द्विसदस्यीय खंडपीठानं दिलाय. मुंबई हायकोर्टानं दिलेला CBI चौकशीचा आदेश सर्वोच्च न्यायालयानं बदललेला आहे. या प्रकरणातील सगळ्या FIRसह संबंधित कागदपत्र ताब्यात घेण्याचेही SITला निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत,
तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत प्रियंका. सर्वोच्च न्यायालयानं अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिलाय. खरं तर उच्च न्यायालयानं जो निर्णय दिला होता की CBI कडे तपास वर्ग करावा, पण तो मात्र रद्द करताना अत्यंत महत्त्वाचे बंधनं टाकून विशेष SITचा तपास केला जाणार आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये कोट्यवधींचा अपहार मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीने केला, भागधारकांचे पैसे अडकले, ठेवीदारांचे पैसे अडकले. आणखी या सगळ्याचमुळे हा पूर्ण गोलमाल जो आहे, या सगळ्या गोलमालसाठी म्हणून ही विशेष SIT स्थापन करण्याचे आदेश दिले. विशेष म्हणजे तीन महत्वाची निरीक्षणं सर्वोच्च न्यायालयाने SIT नोंदवताना दिलेले आहेत की या सगळ्या प्रकरणामध्ये 2 आठवड्यामध्ये पहिला स्टेटस रिपोर्ट नागपूर उच्च न्यायालयाला सादर करा खंडपीठाला, कारण उच्च न्यायालय या पूर्ण SITच्या अंतर्गत पूर्ण मॉनिटरिंग करणार आहे. विशेष बंधनं घातले पोलीस आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याचा, पोलीस अधीक्षक दर्जाच्या IPS अधिकाऱ्याचा आणि आर्थिक गुन्ह्यामध्ये जे पारंगत अधिकारी आहेत त्यांचा या SIT मध्ये समावेश असावा. महाराष्ट्र केडरचे नसावेत हा सुद्धा अत्यंत महत्वाचं बंधन जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेलं आहे. नागपूर पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम केलं नाहीये याची सुद्धा नोंद या SIT नेमताना घ्यावी हे सुद्धा निरीक्षण केलेले आहे. या सगळ्या तीन विषयामध्ये महत्वाचे आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये भागधारकांचे जे पैसे आहेत, जो CBI साठी आव्हान दिलं होतं संचालकांनी, ते पैसे परत मिळण्यासाठी म्हणून महत्वाचा निर्णयाला नक्कीच म्हणता येईल. हे महत्वाचं पाऊल आहे. नागपूरला होणारं अधिवेशन आणि त्याच पार्श्वभूमीवर हा जो दिलेला निकाल हा जो समोर आलाय हा नक्कीच ठेवीदारांना दिलासा देणारा असू शकतो. CBI मात्र तपास, पण विशेष SIT राज्य सरकारला तातडीनं स्थापन करावी लागणार. प्रियंका.
ठीक आहे उदय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.